कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या Malvani life YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण असंख्य व्यावसायिकांना आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. याचं उद्दिष्ट एकच असतं की त्या व्यावसायिकाचे जे प्रोडक्ट असतात ते लोकांसमोर पोहोचले पाहिजेत. आणि असे काही व्यावसायिक असतात की ज्यांना स्वतःहून वाटतं की आणखीन काही तरुण व्यावसायिक आपल्यातनं प्रेरणा घेऊन तयार व्हावे. तर अशाच एका आजच्या आपण व्यावसायिकाला भेटणार आहोत. अनिल दादा पाटील यांचं नाव आहे आणि जे मूळचे Nahur या शहरामधलेच आहेत. तिथे ते ब्रीडर म्हणून काम करतात, म्हणजे शोभिवंत मत्स्यपालन ज्याला म्हणतात ते काम अनिल दादा करतात. आणि त्यांची एक इच्छा आहे की या त्यांच्या व्हिडिओतनं असे छोटे छोटे युवा व्यावसायिक तयार झाले पाहिजेत. तर याच अनुषंगानं आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मुंबईत जाऊन हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, माझे नाव अनिल पाटील. मी मुंबई Bhandup येथे राहतो. गेल्या 25 वर्षापासून ऑर्नामेंटल इंडस्ट्रीमध्ये मी ब्रीडर म्हणून, ॲज अ ब्रीडर म्हणून मी काम करतो आहे. आणि मी एंजल्स, गोल्डफिश, टेट्राज आणि इतर चिकलेट व्हरायटी आहेत ह्यांचं मी प्रोडक्शन करतो. आणि माझ्याकडून हे सगळे सीड मी दुकानवाल्या, जे शॉपवर रिटेलवाले असतात त्यांना, शॉपवाले आहेत, होलसेलर आहेत, ब्रीडर्स आहेत, ट्रेडर्स आहेत, हे माझ्याकडनं सगळं घेऊन जात असतात. आणि ह्या मी त्यांनाच पुरवठा करतो, जेणेकरून हॉबिस्ट लोकांना 1-2 जोडी देणं मला पॉसिबल नाही आहे काही कारणास्तव, त्याच्यामुळे मी त्यांना हे देऊ शकत नाही. पण जर ज्यांना कोणाला माझी ह्याची त्यांनी सगळं बघायचं आहे आणि कसं चालतं, काय चालतं काही काम, तर त्यासाठी मी welcome करू इच्छितो. पण मी विक्री करत नाही हे मी तुम्हाला सांगतो. पहिला तुम्हाला ह्याच्याबद्दल मी तुम्हाला म्हणजे अगोदर सूचना करतोय की 1-2 माशांसाठी मला कृपया संपर्क करू नये. धन्यवाद.
बरोबर.
तर दादा, तू योग्य बोललास की एक दोन पीस आपण विकत नाही आणि त्याच्यासाठी कोणी फोन करू नये. जर तुम्हाला पुढे जाऊन मोठा व्यवसाय करायचा असेल, जास्त पीस पाहिजे असेल तर नक्कीच तुमचं welcome आहे. तर आज आपल्याकडे आपण कुठल्या कुठल्या माशाची ब्रीडिंग बघणार आहोत की ब्रीडिंग प्रोसेस कशी होते?
आज आपण आपल्याकडे गोल्डफिश आहेत, tetras आहेत, विडो टेट्राज आहेत आणि टायगर बाब आहेत फ्लोरोसंट, जे हल्ली मार्केटमध्ये नवीन ट्रेंड आहे, तर त्यांची पिल्लं, तसेच सिल्वर डॉलर आहेत, तर त्यांचे ब्रीड अंडी पिल्लं आहेत, तर त्यांचं आपण इथे आपण बघणार आहोत.
Okay okay
तसेच ऑस्कर वगैरे आहेत, एंजल्स आहेत आणि इतरही मासे थोडेफार आहेत, ते तुम्हाला दाखवले जातील. कारण की जनरली ब्रिडिंगचा आत्ता पावसाळी सीझन आहे, असं माशांचा जनरली सीझन असतो, पण गेल्या काही 5 एक वर्षापासून ग्लोबल वॉर्मिंगच्या इम्पॅक्ट ह्याही इंडस्ट्रीवर होतो आहे.
okay
जसं माशांचं पूर्वी आमच्या 12 महिने प्रोडक्शन चालायचं, पण गरमीमध्ये हल्ली एप्रिल, मे, जून हे 3 महिने आमच्याकडे टोटली प्रोडक्शन होत नाही, तर ते ग्लोबल वॉर्मिंगचा इम्पॅक्ट होतो आहे.
okay
तर प्लीज सर्वांना विनंती आहे, झाडे लावा, झाडे वाचवा. धन्यवाद.
नक्कीच.
तुम्हाला आता ऑस्करबद्दल मी सांगतो. ऑस्कर हे जे आहेत ह्याच्यामध्ये एक 3 ते 4 टाईपचे ऑस्कर येतात. Tiger Oscar, red fire Oscar, copper Oscar, tiger Oscar. हे ब्लॅकवाले जे ते टायगर ऑस्कर, हे रेड ब्लॅकमध्ये ते कॉपर ऑस्कर आहेत, अल्बिनो ऑस्कर आणि रेड फायर ऑस्कर. जनरली आपण ह्या आपली 8 बाय 2 बाय 3 अशी टँक हाईट, ह्याच्यामध्ये आपण वाढवायला ठेवतो.
अच्छा,
त्यांचे हे ब्रिडिंगला यांना कंप्लीट रेडी होण्यासाठी 18 महिने लागतात.
ओके. अच्छा, म्हणजे पिल्लापासून 18 महिन्याचा मासा तयार झाल्यानंतर तो ब्रीडिंगसाठी तयार होतो.
हां, मॅच, हां, हो हो. साईज माशांची 1 वर्षामध्ये होते, पण त्यांना मॅच्युरिटी येण्यासाठी, अंड्या प्रजननशील योग्य होण्यासाठी त्यांना 18 महिने कंप्लीट लागतात.
ओके
तर त्याच्यासाठी आपण ह्यांना इथं वाढवतो. थोडी साईज मोठी झाल्यानंतर मासे, आता हे बघा, हे 18 महिने झालेले आहेत मासे जनरली सगळे.
ओके.
आता ह्याच्यामध्ये 18 महिने तर पेअर सेट होतात आणि मग यांच्या पेअर सेटिंग झाल्या की मग त्या पेअर आपण अशा काढल्या जातात बाजूला आणि अशा पेअर ठेवल्या जातात.
अच्छा
आता ही बघा, ही पेअर आहे, हा मेल आहे, ही फिमेल आहे आणि ही लादी आहे.
अच्छा, ओके.
तर ह्याच्यावर ते अंडी देतात.
अच्छा,
मग ही अंडी दिली की मग अंडी बाजूला काढून घेऊन त्यांना हॅचिंग करून मग नंतर ती पिल्लं मोठी झाली की मग परत जे फार्मर असतात त्यांना ते घेऊन जातात वाढवायला.
ओके
काही टँकमध्ये वाढवतात, काही सिमेंट पॉन्ड असतात त्याच्यामध्ये वाढवतात.
ओके.
तर असे जे ते आपापल्या सोयीप्रमाणे नेऊन वाढवतात आणि मग मोठे होऊन मग ते दुकानासाठी विक्रीसाठी पाठवले जातात असं.
अच्छा अच्छा, ओके. तर आता हे दादा आपण बघतोय, तर ह्या ज्या जोड्या आहेत त्याच्यामध्ये एक मेल एक फिमेल त्या पद्धतीने ह्या ठेवल्या जातात आणि मग मेल आपली फिमेल निवडतो.
हां, हो हो, निवडतो, हो, ओके.
ओके. आणि मग त्या पद्धतीने तो त्याचं ब्रीडिंग चालू करतो.
हां, मेल फिमेल निवडतो. त्याच्यानंतर मग ते अंडी लावतात. अंडी लावल्यानंतर फिमेल त्या प्लेटवरती जेव्हा अंडी लावते तर ती अंडी देताना त्याच टायमाला सेम टायमाला मेलही त्याचं स्पर्म सोडून ती अंडी फर्टाईल केली जातात आणि त्याच्यानंतर मग 4 दिवसानंतर अंड्यातनं पिल्लं बाहेर पडली जातात आणि 7 दिवसानंतर पिल्लं फ्री स्विमिंग होतात.
अच्छा ओके. अच्छा. अच्छा. ओके, म्हणजे टोटल 7 दिवस.
हां, 7 दिवस ती प्रोसेस आणि मग 7 दिवसानंतर त्यांना बेबी फूड असतं, आर्टिमिया, डॅफनिक असं जे फूड आहे तर ते दिलं जातं आणि मग त्याच्यानंतर पिल्लं पुढे वाढवली जातात.
ओके. अच्छा. ओके.
जे तुम्हाला आता मी ऑस्करच्या पेअर दाखवल्या ते अशा प्रकारची एक लादी असते, शहाबादी लादीचा तुकडा असतो फरशीचा, तो आम्ही ठेवतो, त्याच्यावर ते अंडी जातात.
अच्छा.
ही ब्लू झालेली आहे, त्याच्यात ते मिथिलिन ब्लू औषध असतं, ब्लू लिक्विड, जे अंड्यांना फंगस लागू नये आणि अंडी खराब होऊ नये म्हणून आम्ही ते टाकतो.
ओके. अच्छा.
तर ते ॲब्झॉर्ब करून घेतलेलं याला लागलेलं आहे, त्याच्यामुळे इथं कलर ब्लू झाला आहे, बाकी असं काही नाही.
अच्छा.
तर ह्याच्यावरती अंडी लावतात ऑस्कर आणि मग ती अंडी दिल्यानंतर आम्ही अशा मोठ्या टँक असतात 3 फुटाच्या, ह्याच्यावरती अशा टँकमध्ये उभ्या ठेवून देतो.
ओके.
ते तुम्हाला दाखवतो.
Okay.
जनरली अशी ठेवली जाते आणि ह्याच्या बाजूला असं हे ऑक्सिजन चालू ठेवलं जातं बाजूला, मग जेणेकरून अंड्यांना ऑक्सिजन मिळत राहतं.
ओके.
आणि जेव्हा अंडी हॅच होतात, अशी उभी ठेवण्याचा त्याच्या मागचा उद्देश असा आहे की हॅच झाल्यानंतर पिल्लं खाली पडली जातात आणि खराब अंडी ह्याला चिटकून जातात.
Okay. Okay. Okay.
नाहीतर जर समजा काही जण अशी ही लादी आहे ही अशी बॉटमला ठेवली जाते, अशी ठेवतात, म्हणजे पिल्लं त्याच्यामध्ये जे फंगस लागलेलं असतं, अंडी खराब झालेली असतात, त्यात अडकून ती मरून जातात आणि मग अंड्यांचा सर्वात रेट पिल्लांचा कमी मिळतो, अंडी जास्त खराब होतात.
Okay. हां. अच्छा. ओके.
असं तर असं ठेवल्यामुळे काय होतं, चिकटलेली अंडी इथे खराब झालेली अंडी ह्याला चिटकून जातात, पिल्लं सगळी खाली पडतात.
ओके. अच्छा.
त्यांना मुवमेंट असल्यामुळे ते इकडं सगळी इथं टँकमध्ये फ्री होत असतात.
ओके.
तर बस म्हणून हे असं. आणि ह्याच्यात मिथिलिन ब्लू टाकलं जातं. आता जस्ट सीझन स्टार्ट झालं आहे, तरी अजून पाहिजे तसा स्टार्ट झाला नाही.
अच्छा.
ग्लोबल वॉर्मिंग तुम्हाला हे जे मी बोललो क्लायमेटचा इश्यू आहे. आता माझ्याकडे जे ऑस्कर आहे ते मागच्या फेब्रुवारी मार्च थंडी संपता संपता जी अंडी दिलेली त्यातले टायगर ऑस्कर आहेत, अल्बिनो ऑस्कर आहेत, जे काय व्हरायटी आहेत तुम्हाला आता मी ते दाखवतोय.
बरोबर. ओके. ओके. ओके.
हा टायगर ऑस्कर आहे, ह्याच्यामध्ये सगळा जो वाढवायला ठेवलेला.
अच्छा. ओके.
हा अल्बिनो ऑस्कर आहे, याच्यामध्ये
अच्छा. हा सगळा एल्बिनो आहे.
अल्बिनो ऑस्कर आहे.
ह्याची पैदास कधी झालेली?
ही साधारण फेब्रुवारीला त्यांनी अंडी दिलेली आहेत, म्हणजे मार्चच्या एंडिंग आसपास म्हणजे ते सगळे स्पॉन आहेत, तर ते वाढवायला ठेवलेले आहेत, कारण की आता पुरा मार्केटमध्ये शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे थोडी साईज मोठी करून विकण्यासाठी हा ठेवलेला आहे.
ओके. अच्छा. ओके. आता हा काय साईजचा झाल्यानंतर तुम्ही हा विक्रीसाठी पुढे पाठवणार?
जनरली मार्केटमध्ये कसं आहे, 3 इंच, 2.5 इंच, 4 इंच मासा जनरली सगळीकडे अवेलेबल असतो, पण 6 इंच, 7 इंच हा मासा अवेलेबल होत नसतो.
ओके. अच्छा.
आणि आमचा उद्देश असा असतो की काही आता पुढच्या 2 महिन्यानंतर आपले लाडके गणपती बाप्पा यांचं आगमन आहेच, तर त्या उद्देशाने आम्ही लोकांना सगळ्यांना, म्हणजे आपले जे आहेत सगळ्यांना मोठे मासे लागतात, तर त्या उद्देशाने हा मासा ठेवलेला आहे 6 ते 7 इंच साईज करून विकायचा.
बरं.
तर त्यांचा उद्देश तोच आहे.
अच्छा, ओके.
हां, म्हणून आम्ही ठेवलेले आहेत मासे.
आता ह्याच्यामधले काही तुम्ही विकणार आणि काही तुमच्याकडे ब्रीडिंगसाठी ठेवणार.
ब्रीडिंगसाठी ठेवणार हो. मग त्यातल्या मग सिलेक्ट करणार ब्रीडसाठी. तर ब्रीडसाठी सिलेक्ट करताना माशांच्या डोळ्यांचा विचार केला जातो. डोळे त्यांचे प्रॉपर आहेत का, त्यांचं तोंड प्रॉपर आहे का, त्यांची जी फिन आहे ते प्रॉपर आहे का, बॉडी स्ट्रक्चर जे आहे ते प्रॉपर आहे का.
ओके. ओके.
आता हा बघा, हा मासा, ह्याचा फिन बघा, थोडा मागचा फिन हा वाकडा, हा कट आहे.
ओके.
तर मग हा जर डिफॉर्मिटी असेल त्याची, बॉर्न अँड जन्मताच त्याची डिफॉर्मिटी असेल, तर तो पुढे पिल्लही तशीच देणार.
हां हां. तशीच देणार.
हां, म्हणून आम्ही ते सिलेक्ट करावं लागतं याच्यामध्ये.
ओके.
आणि प्रॉपर त्यातल्या मग ते ब्रीडला आम्ही पुढच्या 1.5 वर्षाच्या तयारीसाठी ह्यातलेच काही मासे आम्ही सिलेक्ट करणार. म्हणजे आमचा उद्देश दोन्ही होतो, मोठे मासेही विकले जातात आणि आपल्याला ब्रीडसाठी मिळणारे मासे त्यांना चांगल्या प्रकारे सिलेक्ट करता येतात, असं आहे.
हो.
आता आपण एंजलच्या बद्दल आपण माहिती बघतोय. एंजल साधारण एंजलमध्ये एक 15 ते 16 टाईपचे एंजल येतात. मार्बल एंजल, मग त्याच्यात वेल्टेल येतो, स्कार एंजल, मग त्याच्यात वेल्टेल येतो, वेल्टेल म्हणजे लॉंग फिनमध्ये, त्यानंतर प्लॅटिनम एंजल, त्यातही वेल्टेल, शॉर्टटेल, अशा प्रत्येक याच्यामध्ये वेल्टेल, शॉर्ट फिन असं ह्या व्हरायटी येतात.
अच्छा. ओके.
तर तुम्हाला मी बेसिक सांगतो.
अच्छा.
Marble angel, scar angel, platinum angel, jet black angel, leopard angel, blue angel, blue diamond angel, blue pinoy angel, red eye red cap angel, high cover red angel, BSP angel ही नवीन एक आता आलेली आहे, Bulgarian seal point, tuxedo angel, jet black veiltail, अशा या प्रकारच्या एंजलच्या व्हरायटी जवळजवळ एक 20-25च्या आसपास सहज व्हरायटी होऊन जातात.
okay. अच्छा.
हां, तर त्यातलं तुम्हाला एक बेसिक थोडे माशांचे तुम्हाला एक माहिती देतो.
अच्छा. ओके.
जनरली हा मासा आहे, हा डार्क ग्रीन पिनॉय आहे.
ओके.
हा मासा जो आहे हा marble jet black angel आणि लेपर्ड एंजल ह्यांचं पहिलं क्रॉस करून त्याच्यात झाला.
okay. अच्छा. ओके.
त्यानंतर त्याला ब्लूमध्ये हे केलं, तर ब्लू पिनॉय त्याचं नाव आल्या कारणाने तर तो ब्लू, तुम्ही याला व्यवस्थित पाहिलं तर त्याच्यामध्ये ब्लू कलरची टिंज आहे, बॉडी अशी ग्रीन दिसते आणि थोडा ब्लू असा दिसतो, त्याचं ते कॉम्बिनेशन आहे, म्हणून त्याला डार्क ग्रीन पिनॉय असं हे नाव दिलेलं आहे माशाला.
ओके. ओके. ओके.
त्याच्यातच वेल्टेलमध्ये आहे असा वेल्टेल आणि शॉर्ट फिन.
ओके.
हा एंजल आहे बल्गेरियन सील पॉईंट. हाही एक इस्रायलमध्ये ब्रीडर आहेत, त्यांनी हा पहिला व्हरायटी ब्रीड केली.
अच्छा.
त्यानंतर आता एक 3 ते 4 वर्षाला आपल्या मुंबईमध्ये आला.
ओके.
जेव्हा पहिले आलं तेव्हा ह्या साईजच्या माशाचा 1100 ते 1200 रुपये पर पीस होता, पण आता आपल्या लोकल ब्रीडर लोकांनी, बऱ्याच लोकांनी ब्रीड केला आहे, त्याच्यामुळे आता मार्केटमध्ये सगळ्यांना घ्यायला परवडेल अशी प्राईस त्याची आहे.
ओके. ओके.
हा डार्क ग्रीन पिनो आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे BSP.
Okay.
ह्याच्यामध्ये आपण एक आता नवीन व्हरायटी डेव्हलप केली आपण स्वतः, हे वेल्टेलमध्ये, लॉंग फिनमध्ये इंडियामध्ये आपण प्रथमच केलेली आहे.
ओके. अच्छा.
आणि तसंच ह्याच्यामध्ये डायमंडमध्ये पण आहेत, बॉडीवर त्यांच्या असं डायमंड दिसेल तर डायमंड हेही आपण ह्या दोन व्हरायटी आपण नवीनच केलेल्या आहेत.
ओके. ओके.
मार्केटमध्ये एखाद वर्षामध्ये हे सगळे मॅच्युअर्ड झाले की नंतर त्याचं नक्कीच येतील.
की नक्कीच येतील. ओके.
हा जेट ब्लॅक वेल्टेल आहे एंजल.
ओके.
त्याच्यानंतर हे जे आहे ते dark sorry red high cover koi जे त्यांची पिल्ले आहेत.
ओके.
हे मासे मोठे झाले की ह्यांना पूर्ण कलर येतो, बॉडीवर पूर्ण रेड ब्लॅक असे 3 कलर असतात त्याच्यामध्ये.
अच्छा. ओके.
हा ब्लू पिनो एंजल आहे, याच्यामध्ये जो हा ब्लू पिनो एंजल आहे आणि हा सिल्वर एंजल आहे, दोन टँकमध्ये येतो.
ओके. ओके. अच्छा.
हो, हा इकडे तो जेट ब्लॅक वेल्टेल आहे आणि शॉर्ट फिन असे दोन्ही त्याच्यामध्ये पिल्ले आहेत.
ओके. अच्छा.
ह्या ते मोठ्या आमचे ब्लू स्टॉक जे वाढवलेले आहेत ते टक्सिडो एंजल आहेत, ते अजून मॅच्युअर्ड झालेले आहेत, त्यांना अजून एक 6 महिने लागतील.
ओके. अच्छा.
हे ट्रेंजलिंग आहेत, रेड मोली बोलतात कोणी, आपण याचं खरं ना रेड सोट टेल, हां अल्बिनो, याचे डोळे लाल असतात म्हणून त्याला हे प्लॅटिनम वेल्टेल एंजल आहेत.
ओके. ओके. अच्छा.
ह्याच्यामध्ये प्लॅटिनम वेल्टेल हे आमचे आता पुढच्या वर्षी जसं ऑस्करमध्ये तुम्ही पाहिलं की लहानाचे मोठे केले जातात 1.5 वर्ष, तसं एंजललाही आम्हाला ठेवावं लागतं.
ओके.
ही पुढच्या वर्षीची तयारी आहे.
अच्छा.
साधारण ह्यांनाही 6 ते 7 महिन्यात मासा फुल साईज होतो, पण मॅच्युरिटी यायला यांना 9 महिने जातात.
अच्छा.
तर आम्ही एखाद महिना एक्स्ट्रा जास्त घेतो.
अच्छा. ओके.
6 महिन्यातही ती अंडी पिल्लं देतात. आता काही जण म्हणतील की
म्हणजे एंजलच्या जेवढ्या प्रजाती आहेत त्याच्यामध्ये 7 महिने लागतात आणि आता जेवढ्या प्रजाती बघितल्या त्याची सगळ्यांची ब्रीडिंग आपण करतो.
हां हां 6 ते 7 महिन्यात ब्रीडिंग करतो. हा, जनरली सगळे बोलतात आता का आमच्याकडे 6 महिन्यात अंडी पिल्लं देतात. अंडी पिल्लं 6 महिन्यात देतात, पण त्याच्या मागचा रेशो आहे तो जर तुम्ही व्यावसायिक दृष्टिकोनाने पाहिलं तर याच्यात तफावत हे एवढीच येते की 6 महिन्यांनी जर तुम्हाला 500 अंडी दिली असतील तर त्यात तुम्हाला 100-150 पिल्लं मिळणार. पण हेच जर तुम्ही जर 1 वर्षानंतर केलं तर ह्याच्यात तुम्हाला 900 ते 1000 अंड्यांची क्वांटिटी वाढते, कारण की त्यांची साईज वाढलेली असते आणि अंड्यांची क्वांटिटी वाढते.
ओके. बरोबर.
आणि मेल जो असतो तो कन्फर्म मॅच्युअर्ड झालेला असतो, तर ते तुमची 700 800 900 जी अंडी आहे ती 100% हॅचिंग करायची त्याच्यामध्ये क्षमता असते.
ओके. ओके.
हां, म्हणून तेवढा टायमिंग घेणं, म्हणजे व्यावसायिक असाल तर तुम्ही तेवढा टायमिंग घेऊ शकता.
नक्कीच. नक्कीच.
हां, असं. तर त्याचप्रमाणे सुपर रेड कोई एंजल ब्रीडला ठेवलेले आहेत नेक्स्ट इयरसाठी.
ओके. अच्छा.
ह्याच्यात पण जेट ब्लॅक वेल्टेल आणि शॉर्ट फिन हे ठेवलेले आहेत असं.
ओके. ओके.
तर आता यांची ब्रीडिंग कशी होते काय ते आपण बघूया, तुम्हाला वर दाखवतो.
जसं आपलं मगाशी एंजलच्या बाबतीत बोलण्याप्रमाणे आम्ही लहानाच्या मोठे ठेवतो, तर मागच्या वर्षी जे एंजल आमच्याकडे मोठे झाले आहेत, ज्यांना एक वर्ष कंप्लीट झालं, त्याच्यातले हे एंजल इकडे असे आम्ही आता वर शिफ्ट केलेले आहेत.
अच्छा. ओके. अच्छा. ओके.
ह्यांच्या पेअर सेट होत आहेत. त्यांच्या जशा जशा पेअर सेट होतात, तुम्हाला दाखवतो. अंडी दिलेली आहेत मागच्या काचेवरती, ते बघा, ही अशी पेअर सेट होते आणि मागे काच आहे, या काचेवरही बघा अंडी दिलेली आहेत तिथे
ओके. हां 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 हां.
आहेत. हां, आता हे मेल फिमेल आहेत.
अच्छा.
मग ही पेअर अशी बाजूला काढून घेतो आम्ही, तिथे आमच्या आहेत.
ओके. ओके.
तसं ह्याच्यामध्ये जसं एंजल आहेत, हे जेट ब्लॅक वेल्टेल आहेत, ह्याच्यात प्लॅटिनम वेल्टेल आहेत, BSP आहेत, मार्बल वेल्टेल आहे, मार्बल एंजल आहे, जेट ब्लॅक आहे.
ओके. ओके. हे सगळे आता वर्षाच्या.
हां, हे सगळे मॅच्युअर्ड झालेले आहेत.
ओके.
साईज पण बघा बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. हे अंडी देण्यासाठी एकदम रेडी झालेले आहेत.
ओके. अच्छा.
तर हे मासे आता आम्ही जसं जसं पेअर झाल्या की त्यांच्या इकडे अशा पेअर लावल्या जातात ह्या टँकमध्ये.
ओके.
त्याच्यानंतर मग अशी काचेची पट्टी असते, त्या काचेच्या प्लेट्सवरती अंडी दिली जातात.
ओके.
या प्लेटवरती ते अंडी लावली जातात. ही जी एक काच आहे ही पूर्वीच्या काळी बाथरूममध्ये बॅक साईडला लावण्यासाठी अशा वापरल्या जायच्या आणि त्याला लायनिंग आहे, तर हे प्रॉपर लायनिंग आणि माशांची अंडीची देण्याची जी साईज आहे ही मॅच होते, मग त्यांनाही इझी पडतं.
अच्छा. ओके. अच्छा.
म्हणून ही अँजलची प्लेट म्हणूनच फेमस झालेली आहे ऑर्नामेंट इंडस्ट्रीमध्ये.
ओके. अच्छा.
तर ह्याच्यामध्ये ते अंडी देण्यासाठी म्हणजे अँजलला जनरली वापरतात.
ओके.
मग ही अंडी देऊन झाली की प्लेट आम्ही वेगळ्या टँकमध्ये काढतो.
म्हणजे जसा ऑस्कर संगमरवरी दगडावर देतो तसा हा या प्लेटवर देतो.
हां हा, या प्लेटवर देतात असं.
ओके.
आणि मग ह्या प्लेटवर दिल्यानंतर इकडे आम्ही अशा टँक आहेत, ह्या टँकमध्ये यांची अंडी इथे अशी काढली जातात.
अच्छा.
मग ह्याच्यामध्ये पिल्लं झाली, पिल्लं झाली की मग अशा छोट्या टँकमध्ये शिफ्ट केली जातात.
ओके. ओके.
अशा छोट्या छोट्या टँकमध्ये शिफ्ट केली जातात. मग थोडी मोठी झाली की मग मोठ्या टँकमध्ये ती शिफ्ट केली जातात.
अच्छा. ओके.
आता सध्या आमचं हे पेअरचं ब्रिडिंगचं सीझन स्टार्ट होतंय, तर अंडी लावायचं काम आमचं ते चालू आहे असं.
ओके. चालू आहे. आता हे जे सगळे एंजल्स दिसत आहेत, हे सगळ्या पेअर्स ठेवलेले आहेत.
हां, पेअर्स ठेवलेले आहेत,
ओके. तर ह्यांचं आता ब्रीडिंग चालू आहे.
ब्रिडिंग चालू होणार. हो, आता थोडंसं
म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे साधारण 10 महिन्यानंतर या पेअर वेगळ्या केल्या जातात आणि कंटिन्युअस त्यांचं ब्रीडिंग त्या टँकमध्ये चालू असतं.
हां केल्या जातात. हो, चालू असतं.
साधारण आता किती वर्षापर्यंत हे?
आता ह्या पेअर लावल्यानंतर पुढे त्यांना आम्ही 2 वर्ष, 1.5 ते 2 वर्षापर्यंत प्रोडक्शनला रेडी करतो.
ओके.
त्याच्यानंतर मग हे पेअर आम्ही दुकानवाल्यांना विकले जातात.
ओके.
मग ते दुकानात हॉबिस्ट जे असते ते घेऊन जातात त्यांच्याकडून.
अच्छा, म्हणजे जे लोकांना शोभिवंत मासे पाळण्याची आवड आहे ते लोक मोठी पेअर घेऊन जातात.
हां, हो, आवड आहे तर ते घेतले जातात. ओके.
ओके.
मग त्यानंतर परत दुसरे आम्ही नवीन पेअर लावतो. ही अशी आमची सायकल चालू असते.
अच्छा. ओके.
हां, आता ह्याच्यानंतर आपण सिल्वर डॉलर ह्या माशाबद्दल माहिती घेऊया.
ओके. अच्छा.
ह्याचं प्रजननही आपण करतो.
ओके.
हां, हे मासे मध्ये काही प्रमाणात आपण वूल ठेवलेली, लोकर ठेवलेली आहे, काही प्रमाणात नॉयलन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये यांना मेल फिमेल अशी अंडी द्यायला आपण सोडतो.
ओके. अच्छा. अच्छा.
अंडी दिल्यानंतर या माशांना आपण अशा इथे टँकमध्ये काय टाकीवर नंबर टाकला असेल F17, F17 म्हणजे 17 नंबरच्या टँकचे मासे इथे 17 नंबरमध्ये येणार.
अच्छा, F17. Okay. ओके.
हां, M17 F17, M17 म्हणजे नर मासा 17 नंबरचा आणि मादी मासा 17 नंबरचा.
Okay. अच्छा.
तर जेणेकरून कुठल्या टँकमध्ये कुठल्या अंडे माशांची मिळाली की नाही मिळाली, हॅचिंग रेट किती आहे, तर ते करण्यासाठी असतं.
ओके.
आणि मग त्याच्यानंतर मग जेवढे मासे आहेत ते सगळे आम्ही नंबरप्रमाणे सोडतो.
अच्छा.
म्हणजे आम्हाला कळतं की हा 17 नंबर आहे, ह्यांनी आता समजा ह्यावेळी आता अंडी दिली तर यात आम्हाला 1500 पिल्लं मिळाली, तर याच्या खालीच आम्ही मार्करने इथे नोंद करतो याच्यावरती की ह्या पहिल्या लॉटला 1500 मिळाली, दुसऱ्या वेळेला 2000 मिळाली, म्हणजे एकूण त्याचा कार्यकाल किती आहे, त्याचा प्रजननचा प्रवास किती झाला, त्याचाही आमच्याकडे एक बायोडेटा मेंटेन राहतो.
अच्छा. ओके. ओके. बरोबर. अच्छा, म्हणजे तो किती सक्षम आहे अंडी तयार करण्यासाठी, गाळण्यासाठी, तसं मेल आणि फिमेल सेपरेट केले जाते.
असं स्थिती सक्षम आहे हा असं. हो हो, फिमेल केली जाते असं.
ओके.
मग त्यानंतर ही पिल्लं जी आहेत, आता या माशांनी अंडी दिलेली आहेत, तुम्हाला अंडी दाखवतो. ही लोकर आहे, ही उचलली की तुम्हाला खाली अंडी दिसतील, अशीच दिसतात का?
हां, दिसत आहेत. जे डॉट डॉट दिसत आहेत, लाईट ना मारता दिसत.
हे बघा, हे बघा, हा जे डॉट डॉट ओके दिसतात ना.
ओके ओके, दिसत.
हां, ही अंडी दिलेली आहेत.
हां, दिसले. ओके.
ह्याच्यामधनं 4 दिवसामधनं अंड्यांमधनं पिल्लं बाहेर येतात, पण ती पिल्लं फ्री स्विमिंग होण्यासाठी 7 दिवस लागतात.
ओके. अच्छा.
तोपर्यंत ते योग सॅक असते माशांची, त्याच्यावरच ते आतून त्यांचं म्हणजे फीड त्यांना मिळत असतं.
ओके.
7 दिवसानंतर त्यांचं खाद्य आपल्याला बाहेरून द्यावं लागतं, सजीव खाद्य. मग आर्टिमिया, डेफनी, मोयना अशा प्रकारचं खाद्य त्यांना देऊन मग मोठं केलं जातं.
ओके.
साधारण एक महिन्यामध्ये अंगठ्याच्या नखा एवढी साईज त्यांची होते पिल्लांची, विक्रीसाठी तयार होतात.
अच्छा, मग ती विक्रीसाठी तयार होतात. म्हणजे आता या तीन माशांमध्ये मला एक कळलं की जो पहिला ऑस्कर आणि नंतरचा एंजल हे प्लेटवर अंडी घातल्यानंतर त्या प्लेट वेगळ्या केल्या जातात आणि यांच्या डॉलरच्या केसमध्ये मासा वेगळा केला जातो आणि टोटल पिल्लं ह्याच टँकमध्ये तयार होतात.
हां, केल्या जातात, मासा वेगळा केला जातो. हो, तयार होतात.
अशा प्रकारे त्यांचं प्रजनन चालतं.
हो. आता ह्याच्यानंतर आपण गोल्डफिश जो मासा सगळ्यांचा आवडीचा मासा आहे, तर त्याचं प्रजननचं आपण थोडीफार माहिती घेऊया.
अच्छा.
गोल्डफिश जे मासे आहेत ते साधारण अशा प्रकारे आपण अंडी देण्यासाठी सोडतो.
ओके. अच्छा.
हां, मेल फिमेल याच्यामध्ये ऑब्झर्वेशन एकदम तुमचं परफेक्ट असेल, तुम्हाला कळेल. ही मादी आहे, हिचं पोट बघा एक जास्त फुगलेलं आहे.
बरं.
हां, तर ही मादी आहे आणि हा नर आहे.
ओके.
यांना अंडी द्यायसाठी आपण लोकर टाकलेली आहे, याच्यात सोडलेलं आहे. तर अशाच एका माशाने अंडी दिलेली पुढे, त्यांना सकाळीच आम्ही काढून घेतलं, तर तुम्हाला ती अंडी दिलेली दाखवतो.
ओके. अच्छा.
ओके.
लोकरवरती हे बघा, छोटे छोटे सगळे जे हे छोटे छोटे डॉट आहेत, तर हे सगळे अंडी आहेत.
अच्छा, ही छोटी छोटी सगळी अंडी आहेत.
आता ह्याच्यातही तुमच्या लक्ष व्यवस्थित तुम्ही ऑब्झर्व केलं तर ही जी ट्रान्सपरंट अंडी दिसत आहेत सगळी, ह्याच्यामध्ये पिल्लं झालेली आहेत आणि जे पांढरं अंड आहे ते खराब झाले, म्हणजे ही फर्टाईल झालेली अंडी आहेत.
अच्छा. ओके.
मेलचे स्पर्म प्रॉपर त्या अंड्यांना लागून ती पूर्ण हॅचिंग झालेली आहे असं.
अच्छा. ओके. हे जे आहे ते खराब झालेलं आहे, ट्रान्सपरंटवाली तयार आहे.
हां, खराब झालेलं आहे. हां हां, ती हॅच झालेली आहेत प्रॉपर.
तर साधारण अंडी घातल्यानंतर ह्याच्यातनं पिल्लं किती दिवसात बाहेर पडणार?
पिल्लं ह्यांची 7 दिवसा 4 दिवसांनी यांची पिल्लं फ्री होतात.
ओके.
ह्यांची 2 दिवसानंतर अंड्यातनं पिल्लं बाहेर येतात आणि चौथ्या दिवशी फ्री स्विमिंग होते, मग त्यांना आम्ही फिडिंग देतो.
ओके. अच्छा.
जनरली यांचं गोल्डफिश झाले, गोल्डफिश झाले, डॉलर झाले, टेट्रा झाले, टायगर बार्ब झाले.
ओके.
तर ह्यांची जी अंडी द्यायची पद्धत आहे, हे जनरली मासे अंडी देतात. अंडी देता देताच त्या अंडी जेव्हा फिमेल सोडत असते तेव्हाच मेल त्यांचा स्पर्म त्याच्यात सोडतो आणि ते पाण्यामध्ये ते ॲब्झॉर्ब करून घेतात अंडी आणि ते ॲटोमॅटिक फर्टाईल होतात.
ओके. ओके. अच्छा. ओके.
असं म्हणजे माशांची ही मजेशीर आहे प्रजनन करण्याची त्यात, आणि त्यात ती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मासे, त्यांची प्रत्येक माशांचे वेगळ्या वेगळ्या प्रकार आहेत.
अच्छा. नक्कीच.
आता आम्ही कोणत्या कोणत्या प्रकारच्या माशांचे प्रजनन करतो त्याबद्दल थोडीफार माहिती देतो. कलर टायगर बार्ब जे आहेत तर त्याचे प्रोडक्शन करतो.
ओके.
गोल्डफिशमध्ये वरांडा गोल्ड आहेत, त्याचं आपण ब्रिडिंग करतो. नंतर एक colour glow tetra, widow tetra आहेत, ह्यात Pink colour आहे, ग्रीन आहे, पर्पल आहे, त्यांचं प्रजनन केलं जातं.
Okay. Okay.
त्यासोबत टायगर बार्ब जसा रेड होता तसा ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे, त्यांचं केलं जातं. रेड सॉफ्टटेल जे ट्रेंजलिंग आहे त्यांचं केलं जातं. त्याचसोबत आपण कोई का जे मासे आहेत कोई, तर त्यांचंही प्रजनन केलं जातं. त्यांचे इथे ब्रुडर्स आहेत कोई मासे. हॉकी टेट्रा, माउंटन बिनॉईज ह्यांचं ब्रीड केलं जातं. त्याचसोबत ह्याच्यात शुबर्टी बार्ब आहेत, त्यांचं केलं जातं.
ओके.
आणि इथे आणि काही एक टेट्रा व्हरायटी आहेत, याच्यात कॉस्टो टेट्रा आहे, बिनॉईज टेट्रा आहे, जी ब्लॅक लाईन दिसते ते कॉस्टो टेट्रा आहे, बिनॉईज टेट्रा आहे, Black neon आहे, वेल्टेल सर्पी आहे, अल्बिनो क्रिस्टेल आहे, लेमन टेट्रा आहे.
Okay.
तर अशा प्रकारच्या माशांचं केलं जातं. थोडेफार टायगरची पिल्लं आहेत मागच्या ह्याच्यात ब्रीड झालेले, फ्लोरोसन टायगर, तर ही त्यांची पिल्लं आहेत.
Okay.
इथे निऑन टेट्रा आहेत, सॉरी निऑन रेनबो म्हणून जे मासे आहेत तर त्यांचं ब्रीड आहे
तर बघायला गेलं तर बऱ्याच प्रजाती आपल्याकडे ब्रीडिंग होते.
आहेत. हो, शिवराम आहेत, सिल्वर डॉलर आहेत, फ्लावरन आहेत, ब्लॅक गोस्ट आहेत.
ओके.
ब्लॅक गोस्टचा आपण पुढच्या रूममध्ये आहे, तर आपण त्या रूमचा तुम्हाला दाखवतो.
अच्छा.
हे ब्लॅक गोस्ट आहेत, ह्याचंही प्रजनन आपल्याकडे होतं, पण जनरली हे थंडीमध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात प्रजनन होतं, गरमीमध्ये होत नाही.
ओके. अच्छा.
तर आता सीझन अजून त्यांचा नाही आहे प्रजननचा.
अच्छा.
असं हे कोळी सॉट्टेल आहेत.
ओके.
त्यांचं प्रजनन होतं.
तर प्रत्येक माशाची प्रजनन क्रिया ही वेगवेगळी आहे.
हां, वेगळी. हां, ह्याच्यामध्ये फ्लोरोसंट टायगर आहेत, झेब्रा हे मासे, त्यांचंही हे एवढीच माशांची साईज आहे, फुल साईज.
अच्छा, ओके,
जे आता पोट फुगलेले दिसतात त्या फिमेल आहेत, त्या अंड्यासाठी रेडी आहेत आणि एकदम स्लिम दिसतात ते मेल आहेत.
बरोबर,
तसंच हा ब्लॅक रामारोजी आहे, त्याचंही प्रजनन होतं आपल्याकडे.
ओके. तर दादा खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. आता पुढे जाऊन फक्त मला एवढंच जाणून घ्यायचं आहे की जसं मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुम्ही हे कुठेही रिटेल करत नाही.
हां हां, आम्ही फक्त दुकान जे या व्यवसायाशी संबंधित निगडीत आहेत, म्हणजे दुकानवाले झाले, पिल्लं घेऊन वाढवणारे जे फार्मर आहेत ते, किंवा आणखीन टँकमध्ये वाढवणारे त्यांच्यासाठी. पण आम्ही हॉबिस्ट लोकांना इथे कोणत्याही प्रकारचे मासे सेल करत नाही असं.
बरोबर, नक्कीच.
तर कृपया करून आम्हाला संपर्क हॉबिस्ट लोकांना आम्हाला 2 मासे पाहिजेत, आम्हाला 4 मासे पाहिजेत, तर त्यासाठी संपर्क करू नये असं.
तर <laughs> अच्छा, नाही म्हणजे हॉबी करणाऱ्या लोकांनी.
हां, त्या आता मी मगाचपासून सांगतोय की हॉबिस्ट लोकांना आम्ही 1-2 मासे विकत नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की आमच्या एका एका टँकमध्ये 100, 200, 300 मासे असतात आणि आम्ही समजा त्या हॉबिस्ट लोकांना नेटिंग करून एखाद दुसरा मासा त्यांना दिला तर ते करताना काही जण बोलतात आम्हाला हाच मासा नको आहे, तो पाहिजे, हा पाहिजे, ते चॉईस असते, चॉईसबद्दल ऑप्शन नाही.
ओके,
पण त्या निमित्ताने आमच्याकडे त्या माशांना सतत नेटिंग होऊन, हार्श नेटिंग होऊन मासे आमचे डॅमेज होतात. त्याच्यासाठी आम्ही अवॉइड करतो त्या लोकांना देण्यासाठी असं.
बरोबर, नक्कीच नक्कीच. सो नक्कीच आता खूप चांगली माहिती मिळाली. यापुढे आपल्या कोकणातल्या कुठल्याही तरुणाला व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच तुमच्याकडनं गायडन्स मिळेल.
नक्की नक्की.
हो,
तसंच कोकणातल्या बरेच उद्योजक आता यशस्वीपणे हा व्यवसाय करतायत आणि सोबतच Konkan कृषी विद्यापीठ मुर्द्यामध्ये एक आपलं ऑर्नामेंटल सेक्टर आहे, तिथे डॉक्टर बाळासाहेब सावंत म्हणून आहेत आणि रत्नागिरीमध्ये पेटकिला इथे ऑर्नामेंटलचं आहे युनिट आहे, तिथे ट्रेनिंग होते.
बरोबर बरोबर बरोबर. अच्छा, ओके
पनवेलमध्ये सुद्धा मुंबईमध्ये जे असतील त्यांना ट्रेनिंग घेतात, तर पनवेलमध्ये तारापोरवाला सागरी जीव मत्स्यालय त्यांच्याकडे ही तुम्ही संपर्क साधू शकता.
ओके,
आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला पर्सनली आणि प्रॅक्टिकली जर नॉलेज शेअर करायचं असेल, काय माहिती लागेल तर मला तुम्ही संपर्क करा.
हां.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अनिल दादांनी खूप सुंदर माहिती दिली आपल्याला शोभिवंत जी मत्स्यशेती केली जाते त्याबद्दलची. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला पुढे जाऊन व्यवसाय करायचा असेल तरच तुम्ही, किंवा तुम्हाला काही नॉलेज पाहिजे असेल या पुढे जाऊन तुम्हाला बिझनेसबद्दलचं, तरच तुम्ही अनिल दादांना कॉल करू शकता. मित्रांनो, 1-2 पेअरसाठी रिटेलसाठी इथे मत्स्य विक्री होत नाही. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओद्वारे चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. ही जर माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.